नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुलीच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त उटगीत वृक्षारोपण आणि पाण्याची सोय करून दिला समाजाला पर्यावरणाचा संदेश. प्राथमिक शिक्षक उमेश लिगाडे यांचा उपक्रम. उटगी, तालुका जत येथील प्राथमिक शिक्षक उमेश लिगाडे यांनी वृक्षाचं पूजन करून आपल्या समाजाचं काहीतरी देणे लागतो या उदात्त भावनेतून आपली मुलगी श्रावणी हिला पहिल्या पुण्यस्मरण दिनानिमित्त उटगीपासून 2 किलोमीटरवर जत चडचण रोड लगत लिगाडे फार्म जवळ प्रवाशांसाठी पाण्याची टाकी बसवून नळाद्वारे 24 तास पाण्याची सोय केली आहे. या ठिकाणी प्रवाशांना बसण्यासाठी बाकड्यांची व्यवस्था केली आहे. तसेच आपल्या शेताच्या बांधावर मोकळ्या जागेत रक्तचंदन आणि इतर देशी झाडांचं वृक्षारोपण करून नवीन पायंडा समाजासमोर पाडलाय. आपली मुलगी श्रावणीची आठवण आयुष्यभर स्मरणात राहावी या उदात्त भावनेतून आम्ही वृक्षारोपण केल्याचं उमेश लिगाडे आणि विजय लिगाडे यांनी सांगितलंय. प्रत्येकानं आपल्या नातेवाईकांच्या स्मृतीला उजाळा देऊन त्यांच्या आठवणी स्मरणात राहाव्यात म्हणून वृक्षारोपण आणि असे इतर सामाजिक विधायक काम करावे. आपल्या मोकळ्या जागेत किंवा पडीक जमिनीवर झाडं लावून ती जगवावीत, म्हणजेच पर्यावरणाचं क्षेत्रही वाढेल आणि त्या झाडाशी आपलं भावनिक नातंही राहील, असं लिगाडे बंधू यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी पत्रकार आणि सोसायटीचे सचिव महादेव कांबळे, कांतू बिरादार, मल्लू बासरगाव, लखन होनमोरे, मसळी सर, विजयकुमार बिरादार पाटील, चिदानंद तेली, डॉक्टर प्रदीप ननावरे, चंद्रकांत बिरादार, रमेश कोळगेरी, संजू कोळगेरी, चंद्राम केशगोंड सावकार, श्रीशैल मुचंडी, शिक्षक शिवकुमार तेली यांच्यासह पत्रकार राहुल संगपाळ, नारायण भोसले, उटगी गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. उटगी प्रतिनिधी निंगराज बिराजदार.